आयुक्त साहेब, आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुणाचीही परवानगी न घेता बऱ्याच ठिकाणी मसाज केंद्र उभारण्यात आले आहे, ते पण थाटामाटात. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दहा ते पंधरा अधिक मसाज केंद्र म्हणजे स्पा केंद्र आहेत. त्यातून असे लक्षात येते की पुरुषांच्या मसाजसाठी इतर राज्यातून सोळा ते सतरा वर्षाच्या पुढील महिला आणि मुली आणल्या जात आहेत. त्यांची कोणतीही पार्श्वभूमी न बघता मसाज केंद्राचे मालक त्यांना कामावर ठेवून अक्षरशः मोठ्या प्रमाणात उच्चभ्रू लोकांची मागणीप्रमाणे त्यांना इतर राज्यातल्या स्त्रिया मसाजच्या नावाखाली अक्षरशः घाणेरड्या व्यवसाय व चुकीच्या पद्धतीचा व्यवसाय करत आहेत. शहरात अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळिंबा फासण्याचे काम मसाज केंद्राचे मालक करत आहेत. जास्त पैसे कमवण्यासाठी कोणत्याही इतर राज्याच्या स्त्रिया देखील मसाज केंद्रामध्ये काम करून येथील तरुणांना स्वतःच्या जाळ्यात फसवून पैशाची मागणी करत आहेत, म्हणजेच ब्लॅकमेलिंग करत आहेत. माननीय पोलीस आयुक्त साहेब, आपणास विनंती करण्यात येते की प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये छोटे छोटे मसाज केंद्र म्हणजे स्पा चालू आहेत, त्यावर कुणाचेही नियंत्रण नाही. इतर राज्यातून येणाऱ्या मुलींची माहितीही पोलीस प्रशासनाला दिलेली नाही. ही माहिती देणे बंधनकारक असून देखील कोणत्याही मसाज केंद्राच्या मालकाने कोणतीही माहिती दिलेली नाही. आपणास विनंती करण्यात येते की त्वरित या मसाज केंद्रावर कारवाई करा. शहरात इतर राज्यातून येणाऱ्या स्त्रियांच्या आरोग्य तपासणी करून त्यांचे रिपोर्ट सरकारी दवाखान्यातील असावे व ते महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून तपासून घ्यावे. त्यामुळे अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या स्त्रियांचीही महिला पोलीस विभागाला माहिती कळेल व शहरातील तरुण पिढीला आरोग्याला धोका होणार नाही. मसाज स्पा केंद्रावर कारवाई करा, अन्यथा मनसे महिला सेना स्वतः वेश्या व्यवसाय करणाऱ्या मसाज केंद्रांना टाळे ठोकू. यावेळी सीमा बेलापूरकर, आदिती चावरिया, वैशाली कोराटे, वैशाली बोत्रे, ज्योती सोनवणे, राधा साळुंके, वैशाली निजामपूरकर, संगीता कोळी उपस्थित होते. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, पिंपरी चिंचवड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.